नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की ज्या लोकांनी जग बदललेलं ते सर्वसामान्य नव्हतं, ते वेगळे, हटके आणि कधी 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 वेडे म्हणून ओळखले जायचे. तर मग यशस्वी होण्यासाठी तुम्हाला वेड्यासारखं का विचार करावा लागतो हे जाणून घेऊया. वेडेपणाचा अर्थ काय? वेडेपणाचा अर्थ सामान्य विचारसरणीतून बाहेर पडणे. तुम्ही जेव्हा स्वतःच्या ध्येयापर्यंत पूर्ण विश्वास ठेवता, लोकांना ते वेडेपणा वाटतो. उदाहरण, थॉमस एडिसनला शंभर वेळा अयशस्वी झाल्यानंतर लोक वेडा म्हणाले, पण शेवटी त्याने बल्ब तयार केला. तुम्ही कधी लोकांच्या मतांमुळे तुमचं स्वप्न सोडलंय का? स्वतःच्या ध्येयावर ठाम राहा. वेडेपणाची दुसरी पायरी, तुमच्या स्वप्नावर ठाम राहा जर कोणीही साथ देत नसेल. सचिन तेंडुलकर जो लहानपणी क्रिकेटसाठी वेड्यासारखा क्रिकेट खेळायचा, तेव्हाही त्याने क्रिकेटमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. तुमचा प्लॅन ए तयार ठेवा, त्यावर मेहनत करा. सकाळी उठून तुमच्या स्वप्नांबद्दल स्वतःला आठवण करून द्या, हे माझं ध्येय आहे, मी यासाठी जगतोय. अपयशाला वेडीपणाने सामोरे जा. अपयश आले की लोक तुमच्यावर हसतील, तुम्हाला वेडा म्हणतील, पण ते स्वीकारा. एलन मस्क त्यांच्या पहिल्या तीन रॉकेट लॉन्च करताना अयशस्वी झाले. लोक म्हणाले तो वेडा आहे, पण चौथ्यांदा तो अयशस्वी झाला. अपयशाकडे अनुभव बघा आणि पुढे असे कसे सुधारता यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही अयशस्वी झालात तर माझ्या अपयशाने मला काय शिकवलं असं स्वतःला विचार करा, स्वतःला विचारा. जगाला वेडेपणाचा इतिहास आठवतो. इतिहास पहा. महात्मा गांधींना म्हणाले, एकटा माणूस ब्रिटिश राजवटीविरुद्ध काहीच करू शकत नाही, पण त्यांनी त्यांचा सत्याग्रहाचा वेडेपणाने भारत स्वातंत्र्य केला. वेडेपणाने केलेले प्रयत्न जग बदलतात. तुम्हाला असं वेड बनायचं आहे का? निर्णय तुमचाच आहे. मित्रांनो, वेडेपणा म्हणजे वेगळे होणं, विचार, कृती आणि जिद्द यामध्ये. स्वतःच्या स्वप्नांचा पाठपुरावा करा. जरी लोक वेडा म्हणत असतील तरी. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि तुमचं स्वप्न काय आहे ते हे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या यशस्वी होण्यासाठी नेहमीच तुमच्या पाठीशी राहू. सबस्क्राईब करा Navutkarsh Marathi चॅनलला.